नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिलं मोठं पक्षांतर नुकतंच झालं. ते म्हणजे काँग्रेसचे मुंबईतील महत्त्वाचे नेते माजी खासदार milind deora यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. milind deora यांचे वडील मुरली देवरा यांच्यापासून गेले 35 वर्षाचा काँग्रेसशी असलेला त्यांचा संबंध तुटला. अर्थात त्याला कारण दक्षिण मुंबई लोकसभा सीट आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा ठाकरेंच्या सेनेकडे जाणार आहे, कारण दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार arvind sawant हे ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे ही जागा ते सोडणार नाहीत. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेतून आपल्याला ही जागा लढायला मिळेल, त्यामुळे देवरा यांनी काँग्रेस सोडली. देवरा यांचे गांधी परिवाराशी अतिशय जवळचे संबंध, पण तरीही त्यांनी महायुतीची वाट धरली आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पहिलं मोठं पक्षांतर पार पडलं. पहिलं पक्षांतर यासाठी आम्ही म्हणालो कारण यापुढे आता महायुतीमध्ये मोठे मोठे चेहरे येतील असं सांगताना ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है असं एकनाथ शिंदे म्हणाले. तर भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनीही भाजपमध्ये मोठमोठे नेते येतील असं म्हटलंय. म्हणजेच महायुतीमध्ये बड्या चेहऱ्यांची एंट्री होणार असं चित्र आहे. इतकंच नाही तर महायुती महाशक्तीच्या सहाय्यानं महाविकास आघाडीतील अनेक बड्या नेत्यांनाही आपल्यासोबत घेण्यास इच्छुक आहे. कुठल्या कुठल्या बड्या नेत्यांना आपल्यासोबत घेण्यास महायुती इच्छुक आहे आणि कुठल्या मतदारसंघाला डोळ्यासमोर ठेवून असे पक्षप्रवेश होऊ शकतात याचा आपण आढावा घेऊ. काँग्रेसमधले राज्याचे मोठे नेते माजी मुख्यमंत्री ashok chavan आपल्यासोबत यावेत यासाठी महायुती अर्थात प्रामुख्यानं भाजप प्रयत्नशील असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. चव्हाण भाजपमध्ये जातील अशा चर्चाही अनेकदा रंगल्या आहेत, पण आता लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येते तशी तशी ही शक्यता अजून जोर धरू लागली. एकतर चव्हाण हे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, पण त्यांना ते मिळालेलं नाही. शिवाय चौकशी यंत्रणाचा ससेमिरा ही त्यांच्या मागे लागू शकतो असं जाणकार सांगतात आणि भाजपमध्ये गेल्यास त्यांना मोठं काही दिलं जाऊ शकतं अशी ही चर्चा आहे. ही झाली चव्हाण यांची बाजू, कारण भाजपला चव्हाण हवे आहेत ते नांदेड आणि हिंगोली या दोन जिल्ह्यावरच्या वर्चस्वासाठी, आणि शिवाय चव्हाण आले तर त्यांच्यासोबत त्यांच्या गटातील अनेक महत्त्वाचे काँग्रेसचे नेते येऊ शकतात. पण सध्या तरी ती शक्यताच आहे. ती पूर्ण होईल का यासाठी काही दिवस तरी वाट पाहावी लागेल. यानंतर काँग्रेसच्याच मुंबईतील नेत्या varsha gaikwad याही भाजपमध्ये जाऊ शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. धारावीमधून आमदार असलेल्या varsha gaikwad यांना भाजपमध्ये आणण्याचे प्रयत्न केले जात आहेत, पण अजून त्या बाबतीत हिरवा सिग्नल मिळाला नसल्याचं बोललं जातंय. यावरही लवकरच स्पष्टता येईल. त्याबरोबरच भोरचे काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांचंही नाव चर्चेत आहे. विधानसभा अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव होतं, पण त्यांचा नंबर लागला नाही. पुढे विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद मिळावं म्हणून ते आग्रही होते, पण तेही त्यांना मिळालेलं नाही, त्यामुळे ते नाराज असल्याचं बोललं जातं.
विदर्भातील काही काँग्रेसी बड्या नेत्यांसह राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेल्या काही नेत्यांवरही महायुतीचं विशेष लक्ष आहे. ते प्रामुख्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येऊन महायुतीला पाठिंबा दर्शवू शकतात अशी चर्चा आहे. त्यामध्ये वसमतचे आमदार raju navghare, हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनी आधीच शरद पवारांची साथ सोडत महायुतीला पाठिंबा दिलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल दिल्यावर शिंदेंच्या सेनेत इन्कमिंग वाढण्याची शक्यता आहे. त्याचा ट्रेलर शिंदे म्हणाले त्याप्रमाणे milind deora यांचा shivsena प्रवेशानं दिसलाय. पुढे मुंबईमध्ये आणि अर्थातच मराठवाड्यात पिक्चर दिसू शकतो. त्याचे दोन नायक असू शकतात, ते म्हणजे परभणीचे ठाकरेंचे सेनेचे खासदार sanjay jadhav आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve. या दोघांनाही लोकसभा तिकिटाची ऑफर देत शिंदे आपल्या सेनेत घेऊ पाहत आहेत. हे कितपत यशस्वी होतं यासाठी फार नाही, अवघ्या काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. पण हो, milind deora यांनी सुरुवात केली, आणखी पुढं बरेच नंबर आहेत हे नक्की. या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.